SINDHU SINDHU.
Arjun, ए अर्जुन, अर्जुन,
Arjun, अर्जुन, अर्जुन, आमचं ठरलं आता कुठे जायचं ते.
इथं मी सांगतो.
नाही, आधी मी सांगणार.
ए असं कसं, तुम्हाला काहीच कसं सांगू देत नाहीस?
अरे आता कोणी सांगत त्याच्यावरनं मी भांडणं करायला लागलात होय तुम्ही? तर पुढं बोला.
तू याचं नको ऐकूस, खूप वेळ येतो. मी सांगते तुला, सर्वात त्यानं माझंच म्हणणं ऐकलं.
नाही बरं का, तिनं माझं पण म्हणणं ऐकलं.
<laughs> तुझं ऐकलं म्हणे. घरी बघितलं ना मी काय झालं ते. हुप्प्या.
अरे दोघांचं बी ऐकलं, आता पुढं बोला.
आत्या म्हणाली फिरायला जा, पण इथे कुठेतरी जवळ जा आणि तिकडे चित्र काढा, खेळा, काहीही करा.
पण जवळपास म्हणजे कुठे तेच काही कळत नाहीये.
तू जे काही सुचवतोस ना ते काहीच होत नाही. अर्जुन, तूच सांग कुठे जायचं? मला ना खूप चित्र काढायची आहेत. बरेच दिवसात मी चित्रच काढली नाहीये. जिथे बसून खूप छान छान चित्र काढता येतील ना असं एखादं ठिकाण सांग.
इथं जवळपास म्हणजे देऊळ आहे की जवळच, तिथं पानं आहेत, फुलं आहेत, समजा छान छान आहे. आपण तिथं जाऊ शकतो. तुला हवी तशी चित्र काढू शकतेस तू.
चालेल. मला दामोदर काकांनी खडूची पेटी दिली आहे, मी ती घेऊन येईन आणि छान चित्र रंगवेन.
ए देऊळ काय ग, तिकडे कधी आपण जात नाही का? आपण वेगळीकडे कुठेतरी जाऊया ना. आता छानसं ठिकाण सांग की.
नाही, ठरलंय आमचं आता, आता देवळातच जायचं. असे तू काय सुचवणार आहेस? सिंहगड म्हणे. अर्जुन, याला ना सिंहगडावर जायचं होतं. मी खूप सांगत होते पण ऐकतच नव्हता. मग झाली ना फजिती हुप्प्याची.
ठीक आहे, मी सांगितलेलं तुला काहीच पटत नाही ना, तू माझ्याशी बोलूच नकोस. ए अर्जुन, ही नसती कटकट जर का आपल्या बरोबर येणार असेल ना तर मी येतच नाही शनिवारी. तुम्ही दोघच जा कुठे जायचं ते.
अरे पण
बघितलंस, हा सारखा रागवतो माझ्यावर. हा नाही चिडवत का मला कधी? आणि अर्जुन, तुला माहितीये माझा धाकटा भाऊ गोपाळ एवढाच आहे, तरी त्याला सांभाळणं सोपं आहे ह्याच्यापेक्षा. बसू दे फुगून, आपण दोघंच जाऊ.
अगं सिंधू, तू बी कधी मधी जास्तच करते. अरे एवढं नसतं चिडवायचं.
तो चिडवतो, मारतो, ते चालतं का?
त्याच्यात ताकद पण जास्त आहे.
ते आहेच म्हणा, पण तो आपला मित्र आहे ना व. चल त्याची समजूत काढूया आपण.
एवढा वेळ लागतो का समजूत काढायला?
बघ असंही याचं सगळं हाच ठरवणार, मी जाते.
अगं पण
मग ठीक आहे, मी पण जातो.
अरे देव्या, काय की बुवा, आता मी एकटाच जातो मंदिरात.
विलास, अरे का निघून गेलास रे बाबा? सांगत होतो तुला जाऊ नकोस म्हणून, जाऊ नकोस म्हणून, पण ऐकत नाहीस तू. असं का वागतोस रे बाबा? राम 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 राम.
अहो मामनजी, तुम्ही उठलात कशासाठी? अहो वैद्यबुवांनी सांगितलंय ना, फार हालचाल करायची नाही, स्वतःच्या जीवाला त्रास करून घ्यायचा नाही. का उठलात बरं तुम्ही? काय झालंय? असे अस्वस्थ का वाटताय?
काही नाही ग, जरा खिडकीतून बाहेर बघता यावं ना म्हणून इथे आलो बघ.
अहो आता त्यात काय बाहेर पाहायचंय? चला बरं तुम्ही आत झोपा. अहो तुम्ही जागेवरून उठलायत हे यांना कळलं ना तर मला खूप ओरडतील होते.
जागेवरून काय आयुष्यातून उठायची वेळ आणतोय हा पोरगा.
काय म्हणाला?
नाही काही नाही,
काय झालंय मामनजी, सांगा बरं. चिंतेत दिसताय तुम्ही.
काही नाही ग. अगं बराच वेळ पडून होतो ना म्हणून कंटाळलो, जरा मोकळी हवा घ्यावी म्हणून आलो खिडकीपाशी. काही नाही, तुझा तुझ्या कामाला.
खरंच काही चिंता नाहीये ना?
काही नाही ग, जा तू, तुझी कामं असतील, जा जा.
बर.
राम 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 राम. चिंता नाही कशी, घोर लावला या पोरानं. एवढ्या विश्वासानं त्याला बाहेर काढला, पण तो काही बदललेला नाही. नाटक करतोय करंटा. आता पुन्हा त्या रानड्यांकडे गेलाय. राम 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 राम. तिथे जाऊन काही नवीन उद्योग केले नाहीत म्हणजे मिळवली.